नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मागच्या काही दिवसापासून आपण जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती या संदर्भातली एक व्हिडिओ सिरीज जे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण आपल्या Legal One YouTube चॅनलद्वारे सुरू केली आहे. त्यामुळं या व्हिडिओंचा किंवा आपण या व्हिडिओ सिरीजांचा विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो आहे. अनेक विद्यार्थी आपल्याला टेलिग्राम चॅनलवर सुद्धा जुळाले आहेत आणि जे विद्यार्थी या जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीच्या याच्यासाठी प्रयत्न करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी आपले व्हिडिओ पाहून आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बरेचसे कॉमेंट्समध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं आहे आणि जे लोक पर्सनली सुद्धा मेसेज करून त्यांना जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीची अपडेट आणि कशा पद्धतीनं समोरची वाटचाल आहे किंवा मग कशा पद्धतीने आपण ज्या पदासाठी अर्ज भरला आहे त्या पदावर कशा प्रकारे निवड होईल यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलला आपल्याला प्रश्न विचारले आहेत. आता जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती यामध्ये शिपाई, क्लर्क आणि स्टेनोग्राफर अशा तीन पदांसाठी ही भरती होती. या संदर्भात आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली आहे. आता यामध्ये शिपाई पदांची सर्व प्रक्रिया पूर्ण होऊन काही जिल्ह्यांची लिस्ट हे फायनल लिस्ट अंतिम यादी जी आहे हे प्रसिद्ध झाली आहे. काही जिल्ह्यांमध्ये अजूनही ती अंतिम यादी जी आहे हे प्रसिद्ध व्हायची आहे. आता स्टेनोग्राफरची जी प्रक्रिया आहे जवळपास पूर्ण होत आलेली आहे. आताच आजच्या डेटमध्ये जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहेत हे स्टेनोग्राफरची इंटरव्ह्यूची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. 2 दिवसामध्येच त्यांची अंतिम निवड यादी ही जाहीर केली जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं जे पद आहे ते उरलं आहे क्लर्क आणि टायपिस्ट, म्हणजेच क्लर्क टायपिस्टचं जो पद आहे त्यासाठीची सर्व प्रक्रिया जी आहे ही सध्या घडीला प्रलंबित आहे. फक्त रिटर्न त्यांचे झालेले आहेत. जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र ठरले आहेत त्याची यादी आपल्या आपल्या जिल्हा न्यायालयाच्या वेबसाईटवर जिल्हा न्यायालयानं प्रसिद्ध केली आहे. जिल्हा न्यायालयाच्या क्लर्क या पदांसाठी उमेदवारांची सगळ्यात मोठी अडचण जी आहे ही आहे समोरचा टप्पा जो स्किल टेस्ट. अनेक विद्यार्थ्यांनी स्किल टेस्ट संदर्भातले प्रश्न विचारताना त्यांची अडचण ही सांगितली आहे की अनेक विद्यार्थ्यांची स्पीड जी आहे, उदाहरणार्थ आता मराठी टायपिंगची स्पीड आहे किंवा मग मराठी टायपिंग आधी होणार आहे तर मराठी टायपिंगची स्पीड कशा पद्धतीने वाढवायची आणि त्याच्यामध्ये ॲक्युरसी कशा पद्धतीने आणायची, त्यासोबतच मराठी टायपिंग क्वालिफाय झाल्यानंतर इंग्रजी टायपिंगची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये इंग्रजी टायपिंगची स्पीड आणि ॲक्युरसी कशी मेंटेन करायची या संदर्भातले अनेक विद्यार्थ्यांनी आपल्याला प्रश्न विचारले आहेत. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी टायपिंगची स्पीड कशा पद्धतीनं वाढवायची, म्हणजेच ते मराठी टायपिंग असो किंवा इंग्रजी टायपिंग असो, आणि याच्यामध्ये ॲक्युरसी कशी मेंटेन करायची या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. त्यामुळं या व्हिडिओला जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल, आपल्या यूट्यूब चॅनलला जर पहिल्यांदा भेट देत असाल तर तुम्ही या आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे समोरच्या व्हिडिओची नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत येत राहील. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला किंवा महत्त्वाचा वाटल्यानंतर ही माहिती जी आहे तुम्हाला खरंच कामाला आली असेल तरच या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि अशा विद्यार्थ्यांना तुम्ही शेअर करा ज्यांना या माहितीची आवश्यकता आहे.
त्यामुळं आता पाहूया सुरुवातीला मराठी टायपिंगची स्पीड कशी वाढवायची आणि त्याच्यामध्ये ॲक्युरसी कशी मेंटेन ठेवायची. अनेक विद्यार्थ्यांची जे टायपिंगचे जे स्पीड आहे म्हणजेच मराठी पॅसेज जो आहे प्रति मिनिटाला 30 शब्द म्हणजेच 10 मिनिटामध्ये 300 शब्द आपल्याला टाईप करायचे असतात. त्यामुळं ही जी स्पीड आहे हे स्पीड अनेक विद्यार्थ्यांचे जे पॅसेज आहेत तो 300 शब्दांचा पॅसेज जो आहे हा 11 मिनिटं, 12 मिनिटं, 13 मिनिटं अशा कालावधीत होत आहेत आणि काही विद्यार्थ्यांचं जे आहेत हे एक्झॅक्ट टाईममध्ये आणि वेळेच्या आधी सुद्धा होत असेल, परंतु त्याच्यामध्ये ॲक्युरसी हे मेंटेन होत नाही आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा पॅसेजला स्पीड मिळत नाही आहे किंवा एक्झॅक्ट टाईममध्ये ते कंप्लीट होत नाही आहे तर अशा विद्यार्थ्यांनी सुरुवातीला सोपे सोपे जे पॅसेज आहेत ते सोपे पॅसेज मारायचे आहेत. सोपे पॅसेजची प्रॅक्टिस सुरुवातीला करून घ्यायची आहे. जे वर्ड्स आहेत ते सोप्या सोप्या शब्दांना मारण्याची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. आणि यासोबतच महत्त्वाची माहिती अशी आहे की आपण जे विद्यार्थी जे आहेत ते स्पीड पॅसेज मारताना काय होत आहे की एक दोन शब्द मारल्यानंतर स्क्रीनकडे पाहणं, स्क्रीनकडे पाहिल्यानंतर पुन्हा त्या वर्डला जो आहे तो वर्डकडे जर पाहत असताना तो वर्ड काही वेळा मिसिंग होतो, त्याच्यामुळे तुमचा वेळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये जातो. त्यामुळं मॅक्झिमम जे आहेत हे सुरुवात करताना स्क्रीनकडे न पाहता पॅसेजकडेच पाहून वर्डचे लाईन टू लाईन कशा पद्धतीने आपल्याला स्पीड वाढवता येईल आणि पॅसेज कंप्लीट करता येईल याकडे फोकस करायला पाहिजे. एक वेळचा तुमचा स्पीड जर मेंटेन झाली म्हणजे तुमचं 10 मिनिटं किंवा 9 मिनिटामध्ये जर तुमचा पॅसेज जर कंप्लीट होत असेल तर त्यानंतर तुम्ही ॲक्युरसीवर फोकस करा, मग ऑटोमॅटिकली ॲक्युरसी ते तुमच्या प्रॅक्टिसने ते येऊन जाईल. त्यामुळे सुरुवातीला स्पीड मेंटेन करण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही ॲक्युरसीवर तुम्ही भर द्यायला हवे. आता यानंतर जे आहे तुमची इंग्रजी टायपिंगचा जो प्रश्न आहे तर इंग्रजी टायपिंगमध्ये सुद्धा सुरुवातीला तुमचे जे इंग्लिशचे न्यूजपेपर असतात ते न्यूजपेपरचे जे पॅसेज असतात, जे उदाहरणार्थ संपादकीय जे पेजेस असतात न्यूजपेपरचे, तर ते संपादकीय पेजेसमधले जे पॅसेज आहेत ते पॅसेज मारण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर तुम्ही त्यांची ॲक्युरसी मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला तुमचे जर वर्डिंग जर चांगली होत नसेल किंवा बेसिक जर नसेल तर तुम्ही ABCD हे Z पर्यंत चांगल्या प्रकारे ते करून घ्या. सोबतच मग सोप्या सोप्या शब्दांची प्रॅक्टिस सुरुवातीला करायला पाहिजे, त्यानंतर मग तुम्ही लीगल पॅसेज मारण्यासाठी प्रयत्न करा. आता बऱ्याचशा पॅसेजमध्ये जे आहेत हे डेट आलेले असतात, त्यामुळं अनेक वेळा तो डेटमध्ये खूप वेळखाऊ प्रक्रिया आहे. तर अनेक वेळा काय होते की ते डेट मारताना तुम्ही स्किप पण करू शकता, पण माझं तुम्हाला सजेशन राहील की ते स्किप न करता डेट कशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे मारता येईल याची प्रॅक्टिस करायला पाहिजे. त्यामुळं बरेचसे विद्यार्थी शॉर्टकीला सुद्धा इग्नोर करतात किंवा शॉर्टकी आपण न मारता डायरेक्टली जे शॉर्टकी आहेत अशा शॉर्टकी सोडूनच आपण ते वर्ड्स मारायला पाहिजे, असे विद्यार्थी काहीतरी फंडे वापरतात. परंतु यामध्ये असा प्रकार न करता तुमची जर स्पीड होत असेल तर मॅक्झिमम स्पीड मेंटेन करण्यासाठी प्रयत्न करा. शॉर्टकीचा वापर जर केला तुम्ही तर शॉर्टकीचाही वापर करताना त्याला स्पीड कशी मेंटेन करता येईल याच्यासाठीच तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे.
सुरुवातीला बरेचसे विद्यार्थ्यांचं जे आहेत हे 8 मिनिटांमध्ये सुद्धा पॅसेज होत आहेत, तर इथलं कंडिशन्स आणि तिथली कंडिशन्स ही फार डिफरंट असते. जो विद्यार्थी इथे 8 मिनिटांमध्ये पॅसेज कंप्लीट करतो तो एक्झाम टाइमला 10 मिनिटं किंवा 12 मिनिटात सुद्धा पॅसेज कंप्लीट करू शकत नाही. त्यामुळं त्याला मेंटेन कसं करायचं आणि आपलं जे टायपिंगची स्पीड आहे त्या टायपिंग स्पीडला नॉर्मल कंडिशनमध्ये कशा प्रकारे मारता येईल याच्यावर फोकस करायला पाहिजे. ह्या झाल्या टायपिंगच्या बेसिक कन्सेप्ट. आता यानंतर जे अपडेट आहेत ती आता अपडेट आपण पाहत असताना आता क्लर्कची अपडेट कधीपर्यंत येईल किंवा त्याचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल कधीपर्यंत येईल याची माहिती सध्या तरी कुणाचकडे नाही आहे. परंतु याची या संदर्भात सांगायचं झाल्यास नुकताच आता स्टेनोग्राफरची सगळी प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. या 2-4 दिवसामध्येच त्याचं शेड्यूल पडून जाईल आणि या महिन्याच्या म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या लास्ट वीकला किंवा मग ऑक्टोबर महिन्याच्या फर्स्ट वीकपर्यंत हे स्किल टेस्ट सुरू होऊन जाईल. यामध्ये मराठी स्किल टेस्ट झाल्यानंतर इंग्रजीच्या स्किल टेस्टमध्ये किती कालावधी मिळेल या संदर्भात कुणी सांगू शकत नाही, कारण हा अधिकार जो आहे हा स्वतः डिस्ट्रिक्ट कोर्टने आपल्याकडे राखून ठेवला आहे. त्यामुळे डिस्ट्रिक्ट कोर्टचे जे प्रोसेस आहेत किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टमधले मॅनपॉवर किंवा त्यांची जी प्रक्रिया आहे ती राबवण्याच्या कंडिशनवर त्याचा कालावधी ठरून राहील. त्यामुळं त्या संदर्भात कुणीच म्हणजे असं मानून चालू नये की याला वेळ मिळेल किंवा याला वेळ मिळणार नाही. माझं सजेशन असं राहील की तुम्ही दोन्ही जे लँग्वेजचे स्किल टेस्ट आहे ते ॲट अ टाइम करायला पाहिजे, तरच तुमचा समोर फायदा हे होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं मराठी टायपिंग झाल्यानंतर इंग्रजी टायपिंगची प्रोसेस होईल. इंग्रजी टायपिंगमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर इंटरव्ह्यूची प्रोसेस होईल. आपण Legal One या आपल्या लॉ फर्मद्वारे किंवा लॉ कन्सल्टन्सीद्वारे स्टेनोग्राफरचे जवळपास 26 लोकांचे आपण इंटरव्ह्यू, मॉक इंटरव्ह्यू हे घेण्यात आले आहे. आणि आता पुढील काळामध्ये एव्हरी सॅटरडे संडे या शेड्यूलमध्ये आपण क्लर्कचे सुद्धा आपण इंटरव्ह्यू शेड्यूल आपण घेणार आहे. त्यामुळं ऑनलाईन पद्धतीनं प्रत्येक उमेदवारांचे आपण कशा पद्धतीनं हे इंटरव्ह्यू घेता येईल त्याची सुद्धा आपण एक प्रक्रिया आहे. आपण टेलिग्राम चॅनलला सुद्धा अनेक लोकांचे आपण इंटरव्ह्यू घेतले आहेत. त्यामुळे जे लोक हा व्हिडिओ नवीन पहिल्यांदा पाहत असेल तर त्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि यासोबतच आधीचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्या, ते सुद्धा त्यामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती हे विद्यार्थ्यांना आपण दिलेली आहे. आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना लीगली माहिती आपण देत असतो. हे डिस्ट्रिक्ट कोर्टच्या संबंधातली जाहिरात असल्यामुळं आपण या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे उमेदवारांना आपण याची माहिती आपण प्रोव्हाइड करत आहे. त्यामुळं मागच्या 2 भरतीचा सुद्धा अनुभव आपल्याकडे आहे. त्या अनुभवाच्या आधारावर सुद्धा आपल्या व्हिडिओचा जो फायदा आहे ह्या खूप साऱ्या विद्यार्थ्यांना होत आहे. त्यामुळं जे शिपाई पदाचे उमेदवार आहेत त्यापैकी आपण 56 लोकांचे इंटरव्ह्यू घेतले होते, त्यापैकी 35 लोकांची निवड सुद्धा झालेली आहे. आता स्टेनोग्राफरचे सुद्धा आपण मॉक इंटरव्ह्यू घेतले आहेत त्यापैकी किती लोकांचं आता फायनल लिस्टमध्ये नाव येतं हे पाहण्यासारखा विषय आहे. आणि क्लर्कचे सुद्धा आपण या माध्यमातून अनेक विद्यार्थी जुळाले आहेत. क्लर्कला सुद्धा स्किल टेस्टसाठी या उमेदवारांना या व्हिडिओचा फायदा होईल आणि जे आपण मॉक इंटरव्ह्यू घेणार आहे त्याचा सुद्धा डेफिनेटली विद्यार्थ्यांना फायदा होईल. त्यामुळं या व्हिडिओला तुम्ही हे पाहत असताना जर ही माहिती महत्त्वाची वाटली तर तुम्ही याला लाईक करू शकता आणि आपल्यासोबत जुळून राहण्यासाठी तुम्ही टेलिग्रामला सुद्धा ग्रुप जॉईन करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईलच. यामध्ये आपण अनेक लीगल माहिती जे आहेत हे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळं आपण या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं, धन्यवाद.